प्रेक्षक हो, नमस्कार. प्रेरणा ज्यांच्या मनात उगम पावते आणि संकल्प ज्यांच्या कृतीतून साकार होतो, अशा एका तेजस्वी व्यक्तिमत्वानं भारतीय संस्कृतीतील एक विस्मरणात गेलेला अध्याय जगाच्या स्मरणात कोरून ठेवला आहे. हिमालयाच्या कुशीत वसलेलं, चीनच्या सरहद्दीवरून भारतात शिरताना वसलेलं, निसर्गरम्य परिसरात वसलेलं हे भारताचं पहिलं गाव माणा गाव. इथे उगम पावते ती पवित्र सरस्वती नदी. या नदीचं पाणी इतकं स्वच्छ, नितळ, शांत आणि थंड आहे की त्याचा स्पर्श झाला की मन प्रसन्न होतं, मनातल्या साऱ्या चिंता, थकवा नाहीसा होतो. ज्ञानाची अखंड धारा आपल्या अंतःकरणाला प्रफुल्लित करणारं हे स्थान म्हणजेच माणा गाव. या पवित्र उगमावर एम आय टी विश्वविद्यापीठाचे संस्थापक संचालक, शिक्षण महर्षी, विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांनी उभारलं आहे माता सरस्वतीचं मंदिर. आणि याचबरोबर महाभारतातील पाच पांडव, महाराणी द्रौपदी आणि त्यांचा श्वानसखा असणारा यमराज यांच्या सदेह स्वर्गारोहणाची अमरगाथा जगासमोर भव्य कांस्य मूर्ती स्वरूपात इथे स्थापिल्या गेल्या आहेत. उत्तराखंडमधील बद्रीनाथ येथील माणा येथे स्वतः पांडवांनी स्वर्गारोहण केलं, त्याच पवित्र मार्गावर पाहूयात ही कथा स्वर्गारोहणाची. आजच्या भागात आपण पाहणार आहोत द्रौपदीचे स्वर्गारोहण. भारतीय संस्कृतीच्या इतिहासातला एक वेगळा अध्याय. पांचाली म्हणून ओळखली जाणारी द्रौपदी, प्रेम, त्याग, संघर्ष आणि प्रतिशोधाचं प्रतीक महाराणी द्रौपदी. पांचाल नरेश द्रुपद यांची ती कन्या होती. तिचं आणखी एक नाव म्हणजे याज्ञसेनी आणि कृष्णा. द्रौपदीचा जन्म हा यज्ञाच्या अग्नीतून झाला अशी कथा आपण नेहमीच पाहतो. माता कुंतीच्या सहज उद्गारांचा परिणाम द्रौपदीला पाचही पांडवांची पत्नी म्हणून जीवन व्यतीत करावं लागलं. महाभारताच्या महाविनाशकारी युद्धाचं एक कारण म्हणजे महाराणी द्रौपदीवर भर सभेमध्ये झालेला दुर्दैवी आणि भीषण अत्याचार. याच अत्याचाराचा बदला पाचही पांडवांनी महाभारताच्या युद्धात कौरवांचा नाश करून घेतला. भारतीय संस्कृतीनुसार महाराणी द्रौपदीला पंचकन्यांपैकी एक मानलं जातं. त्याग आणि समर्पणाचं प्रतीक म्हणूनही द्रौपदीची ओळख आहे. आपल्या पाच पतींसोबतचे तिचे आचरण म्हणजेच धर्माबरोबर म्हणजे युधिष्ठिराबरोबर विवेकी, अर्जुनासोबत अनुरागिणी, भीमासोबत मानिनी आणि नकुलासोबत कुलाचारिणी आणि सहदेवासोबत सहचारिणी असल्यामुळे द्रौपदीला पंचकन्यांपैकी एक मानलं जातं. अर्जुना व्यतिरिक्त अन्य चौघांसोबत तिचा व्यवहार हा पत्नी म्हणून कर्तव्याचा होता, परंतु अर्जुनासमवेत अनुरागिणी असल्यामुळं ती अर्जुनावरती अधिकच प्रेम करत होती. हे तिच्या मनातलं पक्षपाताचं पाप होतं. पक्षपातो महान्यस्या पक्षपातो महान्यस्या विशेषेण धनंजये तस्यैतत् फलद्वेषा भुणगे पुरुषसत्तम. ज्येष्ठ बंधू युधिष्ठिराच्या इच्छेनुसार पाचही पांडव आणि द्रौपदी हे स्वर्गारोहणासाठी हिमालयाच्या दिशेनं निघाले. यात्रेच्या सुरुवातीलाच ते द्वारका नगरीत गेले, जिथे समुद्रानं त्या नगरीला गिळंकृत केलं होतं. समुद्राच्या किनाऱ्यावरती उभे राहून सर्वांनी एकत्रित श्रीकृष्णाच्या आठवणी जागवल्या. तिथं त्यांनी श्रीकृष्ण, बलराम आणि वृष्णी घराण्याला श्रद्धांजली देखील वाहिली. त्यानंतर एक घटना घडली. अग्निदेव प्रकट झाले आणि त्यानं अर्जुनाला सांगितलं की अर्जुना, तुझ्यासाठी मी वरुणाकडून गांडीव आणि बाण मागवले होते. आता तुझं कार्य संपलं आहे, कृपया ते परत कर. अर्जुनानं गांडीव आणि बाण हे समुद्राला अर्पण केले. यानंतर पांडव आणि द्रौपदी श्वानसखा हे हिमालयाच्या पायथ्याशी पोहोचले. त्यांनी मेरू पर्वत चढायला सुरुवात केली, पण अचानकच द्रौपदी थबकली, थकली आणि पुढे गेल्यावर ती कोसळली देखील. मेरू पर्वत चढताना द्रौपदीचं देहावसान झालं. भीम हळहळून यावेळी विचारतो, ही द्रौपदी तर निष्पाप आहे, द्रौपदीनं तर कधीच कुठलं पापही केलं नाही, मग तिला मरण का आलं? यावर युधिष्ठिर उत्तर देतो, द्रौपदीनं आपल्या पाच पतींपैकी अर्जुनावरती सर्वाधिक प्रेम केलं, हे तिच्या एका प्रकारचं पक्षपाताचं पाप होतं, म्हणून तिच्या मृत्यूची वेळ आली. संमत्व न राखल्यामुळं तिच्या प्रवासाचा शेवट हा असा झाला. द्रौपदीची ही कथा आपल्याला आठवण करून देते ती नात्यांमधल्या पारदर्शकतेची, नात्यांमधल्या प्रेमाची आणि नात्यांमधल्या प्रतिशोधाची. ही होती द्रौपदीच्या स्वर्गारोहणाची कथा. आजच्या भागात आपण पाहिलं द्रौपदीचं स्वर्गारोहण. आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात कथा स्वर्गारोहणाची या कार्यक्रमाच्या पुढच्या भागात सहदेवाच्या मौनातील पतनाच्या कथेसह कथा स्वर्गारोहणाची या कार्यक्रमात. बघत रहा Vishwashanti Darshan हे चॅनल. नमस्कार.